कारण बनावट शालार्थ आयडीद्वारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त्या करून सरकारला कोट्यवधींचा चुना लावताय. ही बातमी खरं तर साम टीव्हीने दाखवली आणि या साम टीव्हीच्या बातमीची मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. साम टीव्हीने सर्वात आधी हा घोटाळा उघडकीस आणलाय. सूत्रांच्या माहितीनुसार विभागात झालेल्या पाचशे ऐंशी नियुक्त्यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे आणि या नियुक्त्या रद्द केल्या जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे बोगस नियुक्ती सिद्ध झाल्यास घेतलेल्या पगाराची रक्कम वसूल केली जाणार आहे. आतापर्यंत या प्रकरणी नागपूर विभागात पाच अधिकाऱ्यांना अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. हा घोटाळा नेमका काय आहे बघूयात. शिक्षण उपसंचालक, माध्यमिक शिक्षण विभाग, वेतन पथक कार्यालयांची साखळी आहे. सेटरना नियुक्तीचा प्रस्ताव आणला की अधिकाऱ्यांच्या सहमतीने निर्णय, सर्वांचा हिस्सा ठरायचा आणि नियुक्तीला मंजुरी सुद्धा दिली जायची. माध्यमिक शिक्षकांच्या बोगस नियुक्तीसाठी तीस ते चाळीस लाख रुपये वसूल केले जायचे. नियुक्ती आधीच रोख स्वरूपात रक्कम सुद्धा घेतली जात होती. तर शिक्षक भरती घोटाळ्यातील ऑडिओ क्लिप आता साम टीव्हीच्या हाती लागली आहे. मुख्य आरोपी निलेश मेश्रामची ऑडिओ क्लिप असल्याचा दावा केला जातोय. कागदपत्र तयार करण्यासंदर्भात ही जी क्लिप आहे ती आपण साम टीव्हीवर बघतोय. मात्र सर्वात महत्त्वाचं, साम टीव्ही या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.
काल फोन केला होता तुला, काल की परवा.
हो हो, मी गेलो होतो बाहेर, म्हणजे मोबाईल राहून गेला होता घरी, दोन दिवस बाहेर होतो मी.
अच्छा, काय करायचं काय आता आपल्याला?
आपल्याला काय नाही, ते फाईल दाखवून दे थोडीशी.
केलं ना ते,
हां, कारण तो तिथून मी विचारलं तर नाही म्हणे, काही आलंच तर नाही म्हणे इकडे.
केलं ना ते, झालं ना. कोण? नाही नाही, पाठवायचं राहिलं ना, तर मी येणार नाही तोपर्यंत पाठवीन कसं?
तो अच्छा अच्छा अच्छा, फाईल तुझ्याकडे आहे का?
जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आहे ना ते.
हां हां, फाईल तुझ्याकडे आहे. मला काय वाटलं का तू पाठवून दिली तिकडे समोर, असं वाटलं मला.
नाही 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 जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आपल्यासाठी ते.
बरं बरं, ठीक आहे ना, तू येऊन जा ना नागपूरला आता, दोन दिवसचीच तर गोष्ट आहे, दोन दिवस.
हां मी हो हो मी मी तर येतो, पण मी तुला एक नंबर देतो, मला त्याच्यात अर्जंट तू दहा हजार टाक
हां हां, मी काय म्हटलं, थोडासा तू येऊन गेला असता, मी देतो ना तुला, काही टेन्शन नाही ना.
ऑनलाईन.
हां हो हो, आल्यावर आल्यावर म्हटलं, आल्यावर.
नाही, मी बाहेर आहो, मी बाहेर आहो म्हणून तर. अरे नाही, त्याला द्यायचा आहे, दुसऱ्याचा नंबर देतो.
हो, पण आता माझ्या काही आल्या ना सध्या बजेट म्हणून तर मग आल्यावर तो त्याला कसं मी काही पैशाबद्दल.
हा तू कर ना, ॲडजस्ट कर ना. हां
बरं, पाहतो मी, पाहतो. हां, दिवसभरातून.
हा, अर्जंट आहे म्हणून, अर्जंट आहे म्हणून त्याला द्यायचं आहे.
हां हां
तर तुला मी त्याचं स्कॅनर पाठवू?
हां, पाठव.
हा, स्कॅनर पाठवतो, ठीक आहे.
तर आपण पाहतो यावेळेस ही ऑडिओ क्लिप समोर आली, मात्र Saam TV या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. नागपूरमध्ये बनावट कागदपत्रांच्या आधारे मुख्याध्यापकपदी नियुक्ती प्रकरणात शिक्षण उपसंचालक उल्हास नरडसह एकूण पाच जणांची आज पोलीस कोठडी संपणार आहे. तर न्यायालयामध्ये त्यांना हजर केलं जाणार असल्याचं बघायला मिळतंय. या प्रकरणात सुरुवातीला शिक्षण उपसंचालक उल्हास नरड आणि मुख्याध्यापक पदाची मान्यता मिळवणाऱ्या पराग पुडकेला अटक करण्यात आली होती. यामध्ये सगळे बनावट कागदपत्र तयार करून देणारा निलेश मेश्राम आणि शिक्षण उपसंचालक कार्यालयातील संजय बोदडकर आणि सहकारी सुरेश नाईक या तिघांनाही अटक झाली होती. या तिघांनाही काल पोलीस कोठडीमध्ये चौकशी झाल्यानंतर आज पुन्हा एकदा कोर्टात हजर केलं जाणार आहे. या प्रकारामध्ये निलेश मेश्रामने बनावट कागदपत्र बनवण्यासाठी दहा लाख रुपये घेतले आणि तोच या प्रकरणामध्ये मुख्य भूमिका बजावतोय असं सुद्धा सध्या तरी बोललं जात आहे. याशिवाय निलेश मेश्राम याच्या मालकीच्या शाळा आहेत आणि पत्नीला एका शाळेत मुख्याध्यापक बनवलंय अशी चर्चा आहे. पोलीस त्या संदर्भातही शोध सध्या घेत आहे. आणि आता बातमी शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडेंसंदर्भातली. खरं तर संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर कुत्र्यानं हल्ला केलेला आहे. कुत्र्यानं हल्ला करत त्यांच्या पायाचा चावा घेतलाय. शहरातील माळी गल्ली या ठिकाणी हा प्रकार घडला. शासकीय रुग्णालयामध्ये संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर उपचार करण्यात आले. रात्री अकराच्या सुमारास एका धारकऱ्याच्या घरी जेवणाचा कार्यक्रम आटपून घरी जात असताना कुत्र्यानं चावा घेतलेला आहे. यानंतर पुढे आणखी काही मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपल्याला जाणून घ्यायच्या टॉप फिफ्टीच्या माध्यमातून. तर गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई गोवा हायवे रखडलेला आहे आणि या रस्त्याच्या कामामध्ये भरपूर अडचणी आलेल्या आहेत. मात्र आता या पूर या वर्षी जून अखेरपर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण होईल असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे. मुंबईमध्ये पाणी प्रश्नावरून ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. आजपासून शिवसेनेचा महानगरपालिका कार्यालयांवरती हंडा मोर्चा काढण्यात येणार आहे. मुंबईच्या काही भागामध्ये पाणी टंचाई आणि दूषित पाणी पुरवठा होतोय आणि याचा निषेध यावेळेस करण्यात येणार आहे. मुंबई भाजपा आता भाकरी फिरवण्याच्या तयारीत असल्याचं कळतंय. मुंबई अध्यक्षपदासाठी प्रवीण दरेकर आणि आमदार अमित साटम यांचं नाव चर्चेत आहे. मुंबईमधील भाजपच्या सर्व आमदारांची बैठक सुरू आहे आणि त्यामुळे आशिष शेलार यांच्या जागी नवा अध्यक्ष कोण याची उत्सुकता लागली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी आता एकनाथ खडसे आणि लेखक अनिल थत्ते यांना अब्रू नुकसानीची नोटीस पाठवलेली आहे. मंत्री गिरीश महाजन यांचे I S महिलेसोबत संबंध असल्याचा आरोप एकनाथ खडसे यांनी अनिल थत्ते यांच्या पुस्तकांचा संदर्भ घेऊन केलेला होता. आरोप सिद्ध होत नाहीये आणि त्यामुळे बदनामी होते आणि यामुळे आता न्यायालयामध्ये कायदेशीर लढा देणार असं गिरीश महाजन यांनी सांगितलंय.
ते इंग्लिश मीडियमचं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलं पोट्ट आहे आणि त्याला जिल्हा परिषदेची शाळा काय कळते असं प्रत्युत्तर गुलाबराव पाटील यांनी रोहित पवार यांना दिली. गुलाबराव यांच्या वक्तव्यावरती रोहित पवार यांनी प्रतिक्रिया देत विद्यार्थी फुटले नाही तर ईडी सीबीआय लावणार का असा टोला लगावला. त्यावर गुलाबराव पाटील यांनी आता संताप व्यक्त केलेला आहे. रणजित कासलेच्या विरोधात आता बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. इंस्टाग्रामवर केलेल्या पोस्ट प्रकरणामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचं भाष्य करत असताना आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं होतं. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याचा एन्काउंटर करण्याची ऑफर मला मिळाली होती असा दावा बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी केलेला आहे. वाल्मिक कराडच्या बोगस एन्काउंटरसाठी आपल्याला पाच ते दहा कोटींपासून पन्नास कोटींची ऑफरही होती असं देखील कासलेंनी म्हटलं. आरोपी वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरच्या सुपारीबाबत खरं असू शकतं असं करुणा शर्मा यांनी म्हटलं. धनंजय मुंडे यांचे काळे कारनामे वाल्मिक कराडकडे, त्यामुळे आता पाच कोटी ही छोटी रक्कम आहे, हे लोक शंभर कोटी सुद्धा देऊ शकतात असा गंभीर दावा करुणा शर्मा यांनी केला आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी कासले यांच्यावर टीका केली आहे. कासले हा माणूस अतिशय विक्षिप्त माणूस आहे. हा माणूस सायबर विभागामध्ये आहे आणि सायबर विभागातील अधिकाऱ्याला कधीच कुणी एन्काउंटर करायला सांगत नाही, फक्त प्रसिद्धीसाठी हे काही केलं जात आहे अशी टीका दमानिया यांनी केली आहे. वाल्मिक कराडचा एन्काउंटर किंवा खून होऊ शकतो असं तृप्ती देसाई यांनी म्हटलं. रणजित कासले किती खरं बोलतायत आणि खोटं हे माहीत नाही, मात्र कराडच्या जवळचे लोक त्याला संपवण्यासाठी एन्काउंटर किंवा सुपारी देऊ शकतात असा देखील दावा देसाई यांनी केला आहे. आणि यानंतर सांगलीमधून आपण एक मोठी बातमी बघूयात, ती म्हणजे सांगलीमध्ये मिरज पंढरपूर कोची फाट्याजवळ अपघात झालाय. ट्रक आणि टेम्पोचा भीषण अपघात झालेला आहे. तीन महिलांचा यामध्ये मृत्यू तर आठ जण जखमी झाले. मृत महिला मिरज तालुक्यातील मेशाळ या गावातील असल्याची माहिती मिळते. यानंतर पुन्हा एकदा वळूयात वेगवान बातम्यांकडे. संभाजीनगरमधील ठाकरे गटातील अंतर्गत वाद थांबता थांबेना असेच चित्र आहे. अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरेंमधील वाद विकोपाला गेलेला आहे. चंद्रकांत खैरेंनी शिवसेना ठाकरे गटाच्या मेळाव्याला दांडी मारली आहे, तर कालच्या मेळाव्याबाबत अंबादास दानवेंनी सांगितलं नाही, तर या तक्रार उद्धव ठाकरे यांच्याकडे करणार असं देखील चंद्रकांत खैरे यांनी म्हटलंय. ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी शिंदे गटाचे खासदार संदीपान भुमरे यांच्यावरती गंभीर आरोप केले. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भुमरेंनी एकशे वीस कोटी वाटले, लोकांना दारू पाजून ते निवडून आले असा गंभीर आरोप खैरेंनी केला आहे.
खासदार सुनील तटकरे आणि मंत्री भरत गोगावले दहा महिन्यांनंतर एकाच व्यासपीठावरती आले आहेत. तर माणगाव या ठिकाणी यादव गवळी समाजाच्या नूतन इमारतीच्या भूमिपूजन कार्यक्रमामध्ये दोन्ही नेते एकत्र आले. यावेळेस दोघांमध्ये चांगली जुगलबंदीही रंगली. रायगडमधला महायुतीमधला वाद आता शिगेला पोहोचलाय. निवडणुकीमध्ये सुनील तटकरेंनी मदत केली नाही असा आरोप शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावलेंनी केला. आधीच रायगडच्या पालकमंत्री पदावरून तटकरे आणि गोगावलेंमध्ये विस्तवही जात नाहीये. त्यात आता गोगावलेंनी तटकरेंचं नाव न घेता केलेल्या आरोपांनी हा वाद आणखी पेटलाय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मोठी घोषणा केलेली आहे. टोलबाबत मी येत्या पंधरा दिवसांमध्ये पॉलिसी आणणार आहे, त्यामुळे तुम्हाला तक्रार राहणार नाही असं गडकरी म्हणाले. भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी पुन्हा एकदा मोहिते पाटलांना चॅलेंज केलेलं आहे आणि आता तुम्ही कोणत्याही निवडणुकीच्या मैदानात या, तुम्हाला हिसका दाखवतो असं म्हणत राम सातपुतेंनी मोहिते पाटलांवरती निशाणा साधलाय. मंत्री जयकुमार गोरे यांनी नाव न घेता आता शरद पवार यांच्यावर आरोपांचा भडीमार केला. दोन हजार नऊच्या विजयानंतर आपल्या विरोधात खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असा आरोप जयकुमार गोरे यांनी केला आहे. सांगलीच्या मिरजमध्ये काँग्रेसला खिंडार पडलेल्या अनेक आजी माजी सरपंचांसह शेकडो कार्यकर्त्यांनी काँग्रेसची साथ सोडली आणि या सर्व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामुळे मिरजमधील काँग्रेसची ताकद कमी झाली आहे. रोहा तालुका प्रमुख समीर शेडगे यांनी देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला रामराम ठोकलाय. समीर शेडगे यांनी आता सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे कधी काळी कोकणात एक हाती वर्चस्व असलेले ठाकरे बॅकफुटवर आले. सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीसाठी भाजपा आमदार सचिन कल्याण शेट्टींच्या नेतृत्वामध्ये भाजप काँग्रेस नेत्यांचं एकत्र पॅनल असणार आहे. काँग्रेसचे दिलीप माने, सुरेश हसापुरे, बाळासाहेब शेळके यांनी कल्याण शेट्टींच्या पॅनलला पाठिंबा दिलाय. मात्र माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख हे पुन्हा एकदा स्वतंत्र लढण्याची शक्यता आहे. बीडमध्ये गॅस सिलेंडरची वाहतूक करणारा टेम्पो आता अतिवेगात चालवणाऱ्या ड्रायव्हरला जमावानं चोप दिलेला आहे. ड्रायव्हरला थांबवलं असता तो दारूच्या नशेत असल्याचं कळत आहे. त्याचा जाब विचारला असता तुझ्यासकट चार पाच जणांना उडवतो असं त्यानं म्हटलं. त्या दरम्यान उपस्थित असलेल्या जमावातील काहींनी त्याला चोप दिला. पुण्यात महिलांनी एकमेकींच्या अक्षरशः झिंज्या उपटलेल्या आहेत. धायरी भागातील रिद्धी सिद्धी पॅराडाईज रोजवूड सोसायटीमध्ये पार्किंग जागेच्या वादातून जोरदार हाणामारी झाली आहे. सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये दोघांविरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.
पुण्यातल्या धानोरी भागात असलेल्या सद्रा गार्डन सहकारी गृहनिर्माण सोसायटीमध्ये मनी हाईस्ट सारखी घटना घडली आहे. हातात शस्त्र घेऊन तीन मुखवटेधारींकडून इमारतीतून घरांची रेकी केली जाते. आरोपी काळ्या कपड्यांमध्ये आणि हातात कोयत्यासारखी शस्त्र घेऊन सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसत आहेत. भांडूपमधील कुख्यात गुंडानं केलेल्या गुन्ह्याची कलम लिहिलेला एक केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. जिया अन्सारी असं या गुंडाचं नाव असल्याचं बघायला मिळतंय. त्याचा वाढदिवस असल्यानं त्यानं अनोखा केक बनवून पुन्हा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. पुढील गुन्हा आता काय दाखल करणार यासाठी प्रश्नार्थक चिन्ह टाकलेलं आहे. याची नोंद पोलिसांनी घेतली आहे. वाढत्या तापमानवाढीमुळे लिंबू सरबत आणि इतर थंड पेयांना मोठी मागणी वाढली आहे. त्यामुळे एकीकडे उन्हाचा पारा चढतोय तर दुसरीकडे लिंबाच्या किमती वाढल्या आहे. घाऊक बाजारामध्ये लिंबाचे भाव शंभर नगांसाठी चारशे ते पाचशे रुपये. मे महिन्यापर्यंत ही वाढ कायम राहण्याचा अंदाज आहे. रब्बी हंगामातील गुणकारी पांढरा कांदा तयार झालेला आहे आणि या कांद्याला बाजारात चांगली मागणी वाढू लागली आहे. दोन ते अडीच किलो वजनाच्या एका माळीमध्ये तीस ते पस्तीस कांदे असतात. प्रतिमाही ऐंशी ते शंभर रुपये या दरम्यान विकली जाते. या पांढऱ्या कांद्याच्या माळी तयार करून शेतकरी आठवडी बाजारासह अन्य भागामध्ये देखील विक्रीसाठी पाठवतात. रावेरनंतर यावल, चोपडा आणि जळगावमध्ये ढगांच्या गडगडाटासह पाऊस झाला आणि या गारपिटीमुळे केळीची पानं फाटली आहे. तर पावसामुळे व्यापाऱ्यांनी खरेदी केलेले गहू, मका यासह हरभरा धान्य देखील पाण्यात भिजलेत. सरकारनं तात्काळ पंचनामे करावे आणि मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. जळगावच्या चोपडा तालुक्यातील धानोरा या ठिकाणी एका व्यापाऱ्यानं उघड्या जागेवरती साठवलेल्या तब्बल तीनशे क्विंटल मक्याचे अवकाळी पावसामुळे नुकसान झाले. मक्याचे पावसात भिजून तब्बल पन्नास लाखांचे नुकसान झाले. तर मका काळा पडलाय. शासनानं याबाबत दखल घेतली आणि नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तिकडे शिरूरमध्ये गारपिटीमुळे उभं पीक अक्षरशः आडवं झालेलं आहे. उन्हाळी बाजरी पीक मातीमोल झालंय. पंधरा शेळ्यांचा मृत्यू झालाय तर डोक्यावरचं छप्पर सुद्धा उडालंय. अहिल्यानगरच्या श्रीगोंदामध्ये वादळी वाऱ्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे इथल्या अनेक शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. दहा एकर द्राक्ष शेती असून तीन एकर बागेचं नुकसान झालंय. तब्बल तीस ते पस्तीस लाखांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. ग्राहकांना आता कॅनिंग स्कॅनिंग केलेला अस्सल हापूस मिळणार आहे. हापूस आंबा बाहेरून चांगला दिसत असला तरी काही वेळा तो आतून डागाळलेला असतो. मात्र आता देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था जामसंडे यांच्याकडून आंबा स्कॅनिंग करून देण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे. मुंबईच्या पाणीबाणीवरती अखेर तोडगा निघालेला आहे. मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्यासोबत सकारात्मक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये तोडगा निघाला. बैठकीनंतर टँकर असोसिएशनने संप मागे घेण्याचा निर्णय घेतला.
पुण्यातील दीनानाथ रुग्णालयात गर्भवती मृत्यू प्रकरणामध्ये आरोप असलेले डॉक्टर घैसास यांच्यावरून दोन मेडिकल संघटना आमनेसामने आल्या. गर्भवती महिलेवर उपचार करणाऱ्या डॉक्टर घैसास यांना महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेने नोटीस बजावली, तर या नोटीसीवरती इंडियन मेडिकल असोसिएशनने आक्षेपही नोंदवला. पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणी ससून रुग्णालयाचा अहवाल उद्या येण्याची शक्यता आहे, तर राज्य महिला आयोगाकडे अहवाल सादर केला जाणार आहे. ससून रुग्णालयाच्या अहवालामध्ये नेमकं काय असणार याकडे लक्ष लागलंय. रुग्णालयाच्या अहवालातील निष्कर्ष महत्त्वाचे ठरणार आहेत. भविष्यात पुन्हा तनिषा भिसेसारखी घटना घडणार नाही असं आश्वासन महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिलेले आहे. दोषींवर कठोरात कठोर कारवाई करणार अशी माहितीही चाकणकरांनी दिली आहे. प्रभादेवी पुलाचं बांधकाम लांबणीवरती गेलंय आणि हा पूल पाडून त्या ठिकाणी डबल डेकर पूल बांधण्यात येणार आहे. त्यामुळे आजपासून हा पूल वाहतुकीसाठी बंद केला जाणार असल्याची देखील माहिती मिळते. तर मोठ्या प्रमाणावरती नागरिकांच्या सूचना हरकती आल्या, त्यामुळे चार पाच दिवसांनंतर या संदर्भात निर्णय घेतला जाईल. पुणे विद्यापीठाकडून परीक्षा अर्जासाठी पुन्हा मुदतवाढ देण्यात आली आहे. उन्हाळी पक्ष सत्र परीक्षेचं वेळापत्रक टप्प्याटप्प्यानं प्रसिद्ध करण्यात आलंय. परीक्षेचे अर्ज करण्यासाठीची मुदत यापूर्वी संपली आहे. सलग चार ते पाच वेळा अर्ज करण्यास मुदतवाढ देण्याची वेळ विद्यापीठाच्या परीक्षा विभागावर ओढावली आहे. मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी अत्यावश्यक असलेला सातवा सत्तर मीटर लांबीचा स्टील पूल वडोदऱ्यात उभारण्यात आला. तर D F C C I L railway मार्गावरती हा सहाशे चौऱ्याहत्तर मेट्रिक टन वजनाचा मेक इन इंडिया स्टील पूल उभारला. बुलेट ट्रेनच्या संपूर्ण मार्गामध्ये नियोजित अठ्ठावीस स्टील पुले उभे केले जाणार आहेत. उन्हाळी विमानतळाचं उद्घाटन सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला होत आहे आणि त्याचं निमंत्रण संबंधितांना पाठवण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये विमानतळाचा बहुप्रतीक्षित उद्घाटन कार्यक्रम हा निश्चित झाला. अलायन्स एअर कंपनीची मुंबई अमरावती मुंबई ही विमानसेवा सोळा एप्रिलपासून सुरू होणार आहे. M M R D A उभारत असलेल्या मेट्रो दोन ब या मार्गिकेचे मंडाळे डेपो ते डायमंड गार्डन दरम्यानचे काम पूर्ण झाले. त्या पार्श्वभूमीवर बुधवारपासून आता या टप्प्यातील पाच स्थानकांदरम्यान मेट्रोची चाचणी सुरू होईल. त्यासाठीची आवश्यक तयारी पूर्ण झाली अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. शक्तीपीठ महामार्गामुळे मराठवाडा पाणीदार होणारे आणि पाण्यासाठी तहानलेल्या या भागात पाण्याची साठवण करता यावी म्हणून M S R D C महामार्गालगत सहा हजार ब्रिज काम बंधारे बांधले जाणार आहे आणि त्यामुळे पावसाळ्यामध्ये बंधाऱ्यामध्ये साठणाऱ्या पाण्यामुळे जमिनीतील पाणी पातळी तर वाढेलच, शिवाय या पाण्यातून शेतकऱ्यांचे शिवार हिरवेगार असणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधत मंथन बांडे या नऊ वर्षीय चिमुरड्यानं पोहण्याचा रेकॉर्ड केलेला आहे. त्यानं अटल सेतू ते गेटवे ऑफ इंडिया हे बारा मिलीमीटरचं अंतर जे आहे ते आता पोहत पार केलेलं आहे. तर भर उन्हामध्ये आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला पोहत मंथनने हे अंतर सहा तासांमध्ये पूर्ण केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त महामानवाला गाण्यातून अनोखं अभिवादन करण्यात आलं. या गाण्याचं संगीत प्रशांत निशांत यांनी केलेलं आहे, तर निर्मिती सिम्बॉल ब्लूज म्युझिक यांनी केलेलं आहे. गाण्याच्या पोस्टरचं अनावरण सुप्रसिद्ध अभिनेत्री छाया कदम यांच्या हस्ते करण्यात आलं.
नांदेड जिल्ह्यात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी सकाळपासून भीमसागर लोटला होता. शहरातील विविध भागातून मिरवणुका निघाल्या. भीम जयंती उत्सवाचे खास ड्रोनद्वारे टिपलेले दृश्य साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी. बारामती शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. बारामती शहरातून सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. यामध्ये भीम अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नवी मुंबईमधील सानपाडा रेल्वे स्टेशन दरम्यान असणाऱ्या सर्व्हिस रोडवरती एका चालत्या गाडीच्या डिक्कीतून हात बाहेर लटकलेल्या अवस्थेत दिसलाय. हा हात मृत शरीराचा आहे किंवा कुणाचं अपहरण करून नेण्याचा प्रयत्न झालाय याबद्दल शंका व्यक्त केली जाते. एका वाहन चालकानं हा व्हिडिओ काढला असून पोलिसांनी देखील यासंदर्भात तक्रार दाखल केली आहे. दादरमध्ये इंदू मिलच्या जागेवरती उभारण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकातील पुतळ्याच्या कामासाठी एक हजार तीनशे पंच्याण्णव टन धातूची खरेदी करण्यात आली. सद्यस्थितीमध्ये पादपीठ, इमारत आणि पुतळ्याचे वीस टक्के काम पूर्ण झाले. सध्या पुतळ्याच्या निर्मितीचं काम शिल्पकार राम सुतार यांच्या कारखान्यामध्ये सुरू आहे. परभणीमधील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं देशपातळीवरती दोन नव्या करडई वाणांना अधिकृत मान्यता मिळवून दिलेली आहे. तर P B N S one fifty four, P B N S one eighty four या वाणांना केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या पीक गुणवत्ता वाण अधिसूचना आणि प्रसारण समितीच्या बैठकीमध्ये मान्यता मिळाली आहे. पुणे नगर रस्त्यावरील वाहतूक कोंडी आणि अपघाताला कारणीभूत ठरलेल्या बीआरटी मार्गिका काढण्यात आली आहे. सोमनाथ नगर चौक, खराडी बायपास आणि आपलं घर या भागातील बीआरटी मार्गिका हटवण्यात आलेली आहे. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. या महिन्यामध्ये ते पूर्ण होण्याची शक्यता आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि नितेश राणेंनी राजकोट किल्ल्याची पाहणी सुद्धा केली आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी अणुऊर्जेवरती आधारित अन्न प्रक्रिया प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. कांद्याच्या दरामध्ये स्थिरता राहून कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा निर्यातक्षम व्हावा यासाठी कांद्यावरती प्रक्रिया आणि साठवणूक यासाठीचा हा मोठा प्रकल्प धाराशिव जिल्ह्यामध्ये उभारण्यात येणार आहे. मुंबईमधल्या पश्चिम उपनगरातील जोगेश्वरी कुस्ती आखाड्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शिवसेना शिंदे गटाचे खासदार रवींद्र वायकर यांनी महाराष्ट्र केसरी आणि सहाय्यक पोलीस आयुक्त नरसिंह यादव यांच्या नेतृत्वात कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं. देशभरातील नामवंत पुरुष आणि महिला पेलवानांनी या कुस्ती दंगलीमध्ये सहभाग घेतला.
कुस्ती क्रमांक पंधरा के लिए तो जोरदार ताली बजनी चाहिए.
भाजप आमदार सुरेश धस यांनी आष्टी तालुक्यातील वाळूज या ठिकाणी भैरवनाथ यात्रेमध्ये लेझिम खेळण्याचा आनंद लुटलाय. याशिवाय त्यांनी ढोल देखील वाजवलाय. आमदार सुरेश धस यांचे भैरवनाथ ग्रामदैवत आहे. पालखी सोहळ्यात धस सहभागी झालेले होते. धाराशिवच्या केसर जळगावमध्ये आता श्री हनुमान यात्रेनिमित्त रथोत्सव सोहळा उत्साहात संपन्न झालेला आहे. पहाटे पाच वाजता श्री हनुमान मंदिरामध्ये महाआरती करण्यात आलेली आहे. त्यानंतर रथोत्सवासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. मुरुम पोलीस प्रशासनाकडून कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. सांगलीच्या कुरळपमध्ये आता आंतरराष्ट्रीय कुस्तीचा थरार बघायला मिळाला. भारताच्या गौरव मचवाडा पैलवानानं इराणच्या अमीर मोहम्मद पैलवानला घुटना डावावरती चितपट केलं. हनुमान यात्रेनिमित्त आंतरराष्ट्रीय स्तराच्या कुस्तीचं मैदान भरवण्यात आलं. कुस्ती पाहण्यासाठी मोठ्या संख्येने लोक जमले होते. बीडच्या बेलेश्वर यात्रा महोत्सवानिमित्त बैलवाडी या गावामध्ये भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. या बैलगाडा शर्यतीमध्ये मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील बैलगाडा स्पर्धकांनी सहभाग घेतला. सध्या राज्यातील अनेक ठिकाणी तापमान वाढलं असल्याचं दिसतंय. राज्यात सोमवारी सोलापुरात सर्वात जास्त बेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं, तर सात एप्रिल रोजी सोलापूरमध्ये बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. त्यानंतर सोमवारी त्यामध्ये आणखी वाढ झाली, त्यामुळे सोलापूरकरांच्या अंगाची लाही लाही होते. मुंबईमधलं कमाल तापमान सदोतीस अंश सेल्सिअसच्या पुढे जाणार आहे. त्यामुळे आता उन्हाची काहिली वाढण्याचा अंदाज कुलाबा वेधशाळेने वर्तवलाय. त्यातच दमट आणि उष्णतेमध्ये वाढ होणार आहे, त्यामुळे उन्हाचा ताप आणखी वाढणार आहे. शहर आणि उपनगरांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. राज्यातील थंड हवेचं ठिकाणच आता चांगलं तापलेलं आहे. महाबळेश्वर, पाचगणी, माथेरान, चिखलदरा या हिल स्टेशनवर पर्यटक उकाड्यानं हैराण झाले. तोरणमाळ, इगतपुरीमध्ये पारा एकोणचाळीस अंश सेल्सिअसवरती पोहोचला. लोणावळ्यामध्ये तापमान अडतीस अंशांवर गेलं. राज्यात सर्वत्र तापमानात वाढ झाली. असं असताना पाणीपुरवठा करणाऱ्या जलाशयांमधील साठा आटू लागलेला आहे. सध्या एकूण क्षमतेच्या एक्केचाळीस टक्के पाणीसाठा जलाशयांमध्ये शिल्लक आहे. त्यात पुणे विभागात सर्वात कमी तर कोकणामध्ये जवळपास पन्नास टक्के साठा शिल्लक आहे. सध्याच्या साठ्यावरती पुढील दोन महिन्यांहून अधिक काळ काढायचा आहे, त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन जलसंपदा विभाग करत आहे. मुंबई ठाण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये यंदा समाधानकारक पाणीसाठा आहे, त्यामुळे आता सध्या पाणी कपातीची शक्यता नाही. मात्र वाढत्या तापमानामुळे बाष्पीभवन होत आहे. साठा कमी झाल्यास पाणी कपातीचं संकट उभं राहू शकतं, त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन प्रशासन करत आहे. परभणीमध्ये काही दिवसांपूर्वी एक्केचाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलेलं होतं. मात्र पुढील दोन दिवसांमध्ये तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. ग्लोबल वॉर्मिंगमुळे मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये तापमानात सातत्यानं वाढ होते.
अकोल्यातल्या वाशिम बायपास चौकामध्ये रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती मिरवणुकीमध्ये वाद झाला. मिरवणुकीतील घोषणेवरून दोन गटात वाद झालेला होता. या वादानंतर पोलिसांनी जमावावर जमावावर सौम्य लाठीचार्ज केलाय. या प्रकारानंतर घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. जळगावमध्ये शहरात काही तरुणांमध्ये भांडण झालं, त्यामुळे ते जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल झाले होते. रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू असताना दोन्ही गट पुन्हा समोरासमोर आले आणि त्यांच्यातील वाद पुन्हा एकदा उफाळून आला. रुग्णालयातील या राड्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किल्ल्यांचा पहिल्यांदाच विद्यापीठ स्तरावरती अभ्यास केला जाणार आहे. त्यासाठी मुंबई विद्यापीठामध्ये स्वतंत्र अध्यापन केंद्र देखील आता तयार केलं जाणार आहे. त्यासाठी सांस्कृतिक कार्य विभागाकडून पन्नास लाखांचा निधी उपलब्ध करून दिल्याची घोषणा आशिष शेलार यांनी केली आहे. आणि यानंतर पुढे बघूयात एक Breaking News, ती म्हणजे शाळांमध्ये स्मार्टफोन वापरावरती बंदी घालण्याची मागणी शिक्षण तज्ज्ञांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. स्मार्टफोन्समुळे विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती आणि मानसिक शारीरिक आरोग्य धोक्यात येतं असा दावा केला जातोय. मोबाईलमधील कॅल्क्युलेटरमुळे गणिती कौशल्यांचा विकास होत नाही असंही शिक्षण तज्ज्ञांचं मत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर आता मोबाईल शाळेमध्ये वापरू नये असं आवाहन केलं जात आहे आणि त्यासाठी शिक्षण तज्ज्ञांनी मोठी मागणी केलेली आहे. शाळेत स्मार्टफोन नकोच असं शिक्षण तज्ज्ञांचं म्हणणं असल्याचं बघायला मिळत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर आता या निर्णयावरती पुढे नेमकी काय कारवाई केली जाते बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. शिक्षण तज्ज्ञांची जी मागणी आहे ती आता अंमलात उतरते का हेही पाहावं लागणार आहे. एकंदरीत जर बघितलं शाळांमध्ये स्मार्टफोन वापरावरती बंदी घालावी, जर स्मार्टफोनचा वापर शाळांमध्ये केला तर यावेळेस गणिती कौशल्यांचा विकास होत नाही असं शिक्षण तज्ज्ञांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे आता स्मार्टफोनचा वापर बंद करावा अशी मागणी केली जाते. एकंदरीत आता या मागणी संदर्भात पुढे काय निर्णय घेतला जातो हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.